Rahaupdatenews.
चाळीसगावात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शस्त्रपूजन उत्सव व भव्य पथसंचलन उत्साहात संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त चाळीसगाव शहरात शस्त्रपूजन उत्सव आणि भव्य पथसंचलनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. युगाब्द 5127च्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात स्वयंसेवक, नागरिक आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तेली समाज मंगल कार्यालय या ठिकाणी भगव्या ध्वजाचं पूजन तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर हेडगेवार आणि परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्या प्रतिमांचं पूजन करून झाली. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुनील राजपूत उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते देवगिरी प्रांत प्रचारक स्वप्नील सामणीकर यांनी प्रभावी मार्गदर्शन केले. आमदार मंगेश चव्हाण व सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने स्वयंसेवक सहभागी झाले. शहरातनं भव्य पथसंचलन काढण्यात आले. या संचलनामुळे संपूर्ण वातावरण देशभक्ती, उत्साह आणि संघभावनेने भारून गेले. मार्गावर ठिकठिकाणी नागरिक व माता भगिनींनी रांगोळ्या टाकून फुलांची उधळण करत स्वयंसेवकांचं स्वागत केलंय. या भव्य आयोजनासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व स्वयंसेवकांचं उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन केले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.